marathi sope ukhane. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती. रावांसारखे मिळाले पती भाग्य मानू किती. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी. रावांचे नाव घेण्याची वारंवार येवो संधी. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा. रावांचे नाव घेते सारे जण बसा. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा. रावांचं नाव घेते नीट लक्ष ठेवा. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. पंचपक्वानाच्या ताटात वाढले लाडू पेढे. पंचपक्वानाच्या ताटात वाढले लाडू पेढे. रावांचे नाव घेताना कशाला आडेवेडे. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. रावांचे नाव घेऊन करते इच्छापूर्ती. माहेर तसं सासर नाते संबंधही जुने. माहेर तसं सासर नाते संबंधही जुने. राव आहेत सोबत मग मला कशाचे उणे. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. अंगणात वृंदावन वृंदावनात तुळस. रावांचं नाव घेताना कसला आला आळस. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.